ग्रामसेविकेची योग्य ती चौकशी करा, अन्यथा आत्मदहन करणार, उपोषणकर्ते बळीराम पाटील. पेण तालुक्यातील बळवली ग्रामपंचायतच्या ग्रामसेविका शीतल जाधव यांनी त्यांच्या वैयक्तिक फायद्यासाठी बळवली गावाच्या हद्दीतील सर्वे क्रमांक 82 अ अवैध माती उत्खननास NOC दिल्याने हजारो ब्रास रेत मातीसह गौण खनिजांचे उत्खनन करून कोणत्याही प्रकारची रॉयल्टी न भरल्याने शासनाच्या कोट्यवधी रुपयांच्या महसुलासह बळवली ग्रामस्थांची फसवणूक केल्याचा आरोप करीत संबंधित ग्रामसेविकेची चौकशी करून तात्काळ निलंबित करण्याच्या मागणीसाठी बळवली येथील सामाजिक कार्यकर्ते बळीराम पाटील यांच्यासह इतर बळवली ग्रामस्थांनी 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनापासून राष्ट्रीय जिल्हा परिषदच्या अलिबाग येथील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले होते. या उपोषणाची दखल रायगड जिल्हा परिषदेच्या ग्रामपंचायत विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी विशाल तनपुरे यांनी पुढील 10 दिवसात उपोषणकर्त्यांच्या तक्रारी अर्जाबाबत रायगड जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या सूचनेनुसार चौकशी करून अहवाल सादर करण्यासाठी समिती गठीत करण्यात येणार असल्याचे सांगितल्यानंतर विशाल तनपुरे यांचे प्रतिनिधी वरिष्ठ लिपिक दर्शन नागावकर यांनी लेखी आश्वासन पत्र देत आमरण उपोषण मागे घेण्याची विनंती केल्यानंतर बळीराम पाटील यांनी 10 दिवसासाठी आपले आमरण उपोषण तात्पुरते स्थगित केले असून दिलेल्या मुदतीत कार्यवाही न झाल्यास जिल्हा परिषद कार्यालयासमोर सामूहिक आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे. संजय गायकवाड, पेण, रायगड.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.